सहा लाख रुपयांच्या सोयाबीनची राख झाली. अज्ञातांनी रात्रीची वेळ साधली आणि शेतकऱ्याचं सोयाबीन पेटवलं. या शेतकऱ्याच्या कष्टाची, त्याच्या कमाईची राख रांगोळी नेमकी कुणी केली? हिंगोलीतील या शेतकऱ्यासोबत नेमकं काय घडलं, सगळं जाणून घेऊ. आधीच अतिवृष्टीमुळे पिकाचं झालेलं अतोनात नुकसान, त्यात आता होतं नव्हतं ते सोयाबीनचं पीकही अज्ञातांनी जाळून टाकलं. यामुळे हिंगोलीतील शेतकरी अखिल शहा नूर शहा यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. केंद्रा बुद्रुक येथील शेतकरी अखिल शहा नूर शहा दरवर्षी दोन लाख रुपयांमध्ये गावातील विठ्ठल रखुमाई मंदिर संस्थांच्या जमिनीत शेती करतात. शेतातील सोळा एकरातील दोन सोयाबीनच्या गंजा अज्ञातांनी पेटवून टाकल्या. यामुळे अखिल शहा यांचं सहा लाखांचं नुकसान झालंय. नऊ नोव्हेंबरच्या रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास अज्ञातांनी रात्रीची वेळ साधली आणि शेतातील दोन्ही सोयाबीनच्या गंजी पेटवून दिल्या. आगीचा उडालेला भडका पाहता गावकरी जमाही झाले. आग विझवण्याचा प्रयत्न केला, तोपर्यंत आगीने उग्र रूप धारण केलं होतं. त्यामुळे दिवसरात्र शेतात कष्ट करून हाताशी आलेल्या सोयाबीनच्या दोन्ही गंजा जळून खाक झाल्या. शेतकरी अखिल शहा नूर शहा यांचं यामध्ये सहा लाखांचं नुकसान झालं. या घटनेनंतर हादरून गेलेल्या अखिल शहा यांनी तात्काळ नुकसान भरपाईची मागणी सरकारकडे केली आहे. सोयाबीनच्या गंजी पेटवून देणाऱ्या आरोपीचा तात्काळ शोध घेऊन त्याला अटक करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे.
शेतकरी अखिल शाह नूर शाह, राहणार केंद्रा बुद्रुक, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून माझा व्यवसाय शेती करणं हे. हे शेत विठ्ठल संस्थांचा असून अठ्ठावीस एकराचा नंबर आहे. हे वार्षिक मक्ताईचा दोन लाख रुपये, याचा सर्व गट नंबर सत्तावीस आहे. याला दोन वार्षिक मक्ता दोन लाख रुपये असून याला खर्च जवळपास दोन ते अडीच अडीच लाख रुपये आलेला आहे. आणि गेल्या वर्षी मला याच्यात सरासरी सोयाबीन एकशे सतरा अठरा पोते झालती आणि यंदा सालापेक्षा चांगले असं उत्पन्न आला होता. तर हे सोळा ते वीस बॅग सरासरी होत्या. तर हे सगळं जमा करून काही तांत्रिक बिघाडीमुळे करून जाळून टाकल्या. आणि याच्यात विशेष म्हणजे दोन जाग्यावर आमचे श नदीतलं पाणी शेतात देण्यासाठी वापर वापरत होतं. ते वापरत असताना कोणा जाणून बुजून दोन जाग्यावर पाईप पाईपाच्या छड्या काढून ठेवल्या का जेणेकरून याचा काहीही पाणी पाण्याचा निचरा म्हणजे सुड्या विझवण्यासाठी उपयोग होऊ नये या या आशेनं पाईप या उद्देशानं पाईप काढून ठेवले. घटनास्थळी तलाठी साहेब पंचनामासाठी आले, गोरगाव पोलीस स्टेशनचे पोलीसवाले आले, घटनास्थळी सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष हजर होते. तरी शासनाकडून अशी की बा एवढं माझं नुकसान झालेलं आहे तर भरभराटून काही शासनानं मला मला काही आर्थिक मदत द्यावं आणि जे जेणेकरून हे माझं जे नुकसान करणारा माणूस आहे का जेणेकरून दुसऱ्याला कोणाला अशी अडचण येऊ नये, कोणाचं असं शेतात असं प्रकार घडू नये म्हणून शासनानं त्याचा योग्य निदान लावून श्वानपथक काय जे काय ते शासनाच्या स- शासनाकडून जे काय सुविधा होत असेल ते तातडीनं राबवून त्या माणसाचा शोध घेऊन तातडीने त्याला शिक्षा देण्यात यावी.
या घटनेचा पंचनामा करण्यात आला असून या शेतकऱ्याला सरकारकडून तात्काळ मदत मिळावी यासाठी पाठपुरावा करू असं सुद्धा तलाठ्यांनी म्हटलंय. शेतकऱ्यानं पोलिसात तक्रार सुद्धा दाखल केली आहे. आधीच अतिवृष्टीमुळे बेजार, त्यात हाताशी आलेलं सोयाबीनचं पीकही जळून खाक झाल्यामुळे जगायचं कसं, खायचं काय, हा प्रश्न अखिल शहा यांच्यापुढे उपस्थित झालाय. तुम्हाला यावर काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. फारुख शेखसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.